हे बघा, मी ना बनवणार आहे आज हे बा शेवया खीर, शेवयाची खीर बनवणार आहे. तुकडा शेवाई हे आणून ठेवल्या किती दिवसापासून, काही बनवणं होईना. त्याच्यानंतर इथं तूप टाकलं, इकडं पाणी गरम करायला ठेवलंय, वैसून पीठ मळलंय इथं. मी दुकानात गेलेली होती पण दुकानातला काही व्हिडिओ घेतला नाही. आणि सकाळी मी मुगाच्या छान घुगऱ्या शिजून गेले होते, आता आल्या फ्राय करून घेतले. लसूण आणि तेल, थोडंसं मॅगी मसाला, हळद आणि मिरची पावडर टाकून. तर या खूप पौष्टिक आहे. जे बी 40च्या नंतर आहे ना, तर सकाळी सकाळी असं खाल्लं पाहिजे. पोळी चपातीच्या ऐवजी हे खाल्ल्यानं. तूप टाकलं आपण कढईत, कढईत शेवाया टाकल्या गरम पाण्यात थोड्याशा ना, आता आपल्याला शिजून घ्यायच्या.
सगळेच टाका ना. सगळे टाकते.
गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये. बघा आता छान शिजले आहे. आता आपल्याला ना त्याच्यात काजू बदाम आता असे टाकणार मी वरून, कारण आता साखर टाकून आपल्याला दूध टाकून वाफेवर शिजवायची छान. टाकू. इकडं कढी पण केली, पण कढीची ना रेसिपी नाही घेतली. हो का, घरी केलेलं ताक होतं, तर त्याची छान कढी केली. चला ठीक आहे, आता इकडं ना आपण ना बारीक गॅस करून शिजू द्यायची छान मस्त वाफेवर, चांगली शिजल्या जाते. तुकडा शेवाईची खीर बनवलेली आहे. आता मी चालले परत दुकानाकडं. सकाळी गेले होते पण सकाळीचा ब्लॉग घेतला नव्हता. आता परत मी दुकानात काय आता आल्या.
ते
हा, आता जर आले ना, आता जर आले तर तेवढे जमा करा, आणि नाही आले तर मग उद्या बघूच, बघतेच आहे.
तुला माहिती मग हे काय दिले आणि पण
तर चला मैत्रिणींनो, आता निघाले मी घरी.
उद्या.
3:30 वाजले. आज खूप कामं केले दुकानात. ते 5 रुपये खाली पडले का, 5 5 मोकळा. आणि चला जाऊ आता घरी, बघू काय आता घरी जेवायचे जाऊन थोडंसं. घरी आले, लय भूक लागली होती.
तुकडा शेवाई, तुकडा शेवाईचं नाव राहतं त्या शेवाईचं. तो खूप छान लागायली. मी पण पहिली वारच केली, पण इतकी चांगली लागायली, इतकी खमंग चवदार. आणि तुम्ही पण नेऊन करा बघा. मी तसं पाकिट दाखवलेलंच आहे तुम्हाला. परत मी दुकानात गेले का ते पाकिट पूर्ण दाखवेन तुम्हाला. तर जशी मी केली ना तशी शेवाई करा तुम्ही खीर, आता खूप चांगली करून.
आता आम्ही चाललो तिकडं जागरण गोंधळाच्या ठिकाणी. घरी जाऊ, हातपाय धुऊ आणि तिकडे जाऊ आपण आता.
अरे
वैशू पण इथं बसलेली आहे. ती आली होती आता दुकानामध्ये.
घेतलं मला माहित नाही.
तर चला ठीक आहे, आपण जाऊ आता जेवायला.
तू जमते नाही
आधी जेवण करू, नंतर कार्यक्रमाचं बघू.
इकडं काय असो.
साडी बिडी काही चेंज नाही केली, निघाला आता. दिवट्या पण आलेले आहे.
चला आता चाललो आपण घरी, आलो, फ्रेश झालो, तर चला आपण जाऊ आता त्या जागरण गोंधळाच्या ठिकाणी.
सगळे आले, आम्हीच लेट झालो. आणि मला असंही रोज कधी बी टाईमच होतो कुठल्याही कार्यक्रमाला, कारण दुकानामुळं ना दुकानात संध्याकाळी गर्दी राहते आणि थांबावंच लागतं, तर त्याच्यामुळं ना टाईमच होऊन जातं मैत्रिणींनो. आणि बाया बिया सगळ्या येऊन बसलेले आहे. सगळ्या आल्या होत्या गलीतल्या बाया, भावकीच्या, त्यांच्या भाऊबंदाच्या. मलाच उशीर झाला होता, कारण मला असा उशीरच होते मैत्रिणी दुकानामुळं मी कुठल्याच कार्यक्रमाला लवकर पोहोचत नाही. आणि त्यांच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे एका जुटीनं राहते, तर त्यांना खरं त्यांचं मग जेवढं केलं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि त्यांना मानावं लागल, कुठलेही कार्यक्रम ते ना इतके चांगले पार पाडत येतं, अजिबात त्याच्यात काटकसर करत नाहीत, कंजूशी करत नाहीत बिलकुल. तुम्हाला मी सांगते, हे कंदुरीपासून सवासणी, सवासणीपासून जागरण गोंधळापर्यंत इतके कार्यक्रम चांगले केले, सगळ्यांना बोलवलं, गल्लीतल्या लोकांना प्रत्येक कार्यक्रमाला बोलवलं, तर त्यांना माझ्याकडून लाख लाख धन्यवाद कार्यक्रम चांगले केल्याबद्दल.
फोटो पण काढते का?
इकडं कार्यक्रम सुरू केला आणि तिकडं जेवायचं काम चालू आहे.
इकडं कार्यक्रम सुरू केला मैत्रिणींनो, तिकडं जेवण चालू आहे. खूप लोकांना आमंत्रण होतं ना, तर मग शेजारी आमच्या इथं भाभी म्हणून आहे, तर त्यांच्या तिकडं जेवण ठेवलं आणि इकडं कार्यक्रम चालू झाला.
शेजारच्या म्हणजे शेजारच्या भाभीच्या इथं ना जेवायलाच ठेवलं वगैरे टाकलेले तिकडंच आहे, कारण इकडं जागा कमी पडली असते ना जेवायला.
इकडं आले मी आता जेवणाच्या इकडं, म्हटलं बघू. गेले काही जेवण बाया, काही माणसं काही खूप, आणि मग पंक्ती उठायला आता बसायला आता. स्वयंपाक पण इतका छान होता मैत्रिणी, तुम्हाला काय सांगू, खूप छान. कुठल्याच कार्यक्रमाला त्यांनी असं की बाबा एवढंच तेवढं मोजकंच करायचं, मन मुक्त छान मस्त जेवण पण असं देते तर ते की कुठल्या गोष्टीची जेवणासुद्धा कमी करत नाहीत.
हाय करा सगळ्यांनी, हाय करा. दिसल्या आता, दिसल्या आता, दिसल्या.
हा तिकडे भात द्या.
मी ओळखतो त्यांना, त्यांना ओळखतो.
इकडे देऊन टाका आधी.
ते स्वतःच रील स्टार आहे.
ते तिथं तिथं
एक नंबर आहे. काळेबाई, तुम्ही सरकार लगेच नाही. अजून एक कॉल.
काका हो यांचं काय ना ये मग हे राहून गेले ना.
यांना विचारलं का तुम्ही? जे जाऊन द्या. काय लाग ठेचा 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 नाही घेतला त्यांनी.
हे नवरदेवची आई, ही काकू.
ही नवरदेवाची आई.
बर.
खूप छान आहे.
ती नवरी तिकडं माग.
नवरीबाई इकडे ये. काय नवरीबाई इकडे ये. नवरीबाई वाढती, खूप छान आहे नवरी पण.
आणि तो नवरदेव आहे ना. हे नवरदेव आणि नवरी असा दिसला पाहिजे काहीतरी.
इकडे स्वयंपाक दाखवते मी तुम्हाला. गरम गरम चपात्या व्हायल्या, गरम गरम सगळं भाकरी भाकरी पण होत्या, चपात्या पण होत्या.
अहो खा खा. अहो ते शिरा आहे ना त्याच्यामुळं. ही नवरीची बहीण आहे. घे घे.
हा.
काय काय काढ राहिले ना?
सगळ्यांची पोटाला पण आहे बेटा.
आ? आ?
तुमची आठवण आहे नाही का?
अहो युट्यूबला तेवढंच काम आहे आम्हाला टाकायला.
आठवण आहे तुमची. किती आवाज आले काय?
अरे काय गोड गोड खाऊ घालायचा ते काय पोळी
हा.
तुम्ही म्हणा.
शिरा बिरा खाऊ घालायचा.
ते काय काढ राहिले ना?
सब ऑर्डर अभी तुमको कोण बोला या काळेबाई, काळेबाईची आठवण आहे.
काय?
आठवण आहे ती काळेबाईनी घास घासा झोपला.
ना म्हणा इकडे येत का बरं नाही असं नाही. बस बस बस.
हो म्हणतात जीव.
हा खरंच जीव आहे. साऱ्या गावाचं घातला, साऱ्या गावाचं घातला म्हणतो. हा सगळ्याचं घातलं. कसं?
नवरदेवाचा नंतर 36 आकडा राहतो माहित आहे ना? दोघात नवरदेवाचा 36 आकडा राहतो ना.
आता झोपून लागेल आले का?
बरोबर आहे ना? आकडा आले.
झोपून जागी झाली बघ आत्या, काय आत्या. मला मागे यावं लागेल.
बरोबर आमची माना पानाची भाव आहे.
बाळासाहेबाच्या जीवावर कुंकू ते कोरून.
ते समर्थ चरणी ठेवते माथा.
मी आता झाली विलासरावांची राणी.
आता सगळ्याला पाच झाले का? हा, उजवा पाय टाक. हा, टाक ते तांब्यात. हा, पाच जरी नाही, फक्त त्याच्या पायावर पाणी टाका.
इथं काय झालं, नवरदेव वरूनच आंघोळ करून आला आणि त्या यायला वाटलं आंघोळच करून आला, म्हणून इथं पाट वगैरे ठेवला होता. मग पायावर पांजणीला पाणी टाकून घेतलं. आता वाजले 5. आता लंगर तोडायचा टाइम झाला, लंगर तोडायचे आता.
नाही त्यांना ठेवला आणि मल्हारी जागा झाला गे दिवस उगावला. नाही त्यांना ठेवला आणि मल्हारी जागा झाला गे दिवस उगावला. पाणी मोठाला पाणी जाऊ पोटाला.
घे कपडे चेंज करून. 5:30ला घरी आलो आम्ही. आणि तुम्हाला मी सांगते, पहिली बार मी कुठं बसले असन तर इथं बसले जागरण गोंधळाला. तर चला ठीक आहे, शुभरात्री सगळ्यांना.